नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत कोकणातील पोचरी या गावामध्ये, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आणि मित्रांनो, हा जो डांबरी रस्ता पाहत आहात, या रस्त्याला लागून असल्याची ही प्रॉपर्टी जी आहे 96 गुंठ्याची. 96 गुंठ अर्थात 2 एकर 16 गुंठे. मित्रांनो, आजच्या या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला काजूची लागवड केलेली पाहायला भेटेल आणि या व्यतिरिक्त चांगल्या प्रकारे मातीचा प्लॉट आहे, त्यामुळे प्लांटेशन देखील तुम्ही उत्तमरित्या नक्कीच करू शकाल. आता पहिल्यांदा अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी ड्रोनच्या माध्यमातून प्लॉट कसा आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. मित्रांनो, ड्रोनच्या माध्यमातून आपण समोर जो पाहिला तोच आहे आपला प्लॉट. 96 गुंठ्याचा प्लॉट आहे, ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि जबरदस्त प्रकारे वाडी वस्तीमधला प्लॉट आहे, त्यामुळे तुमच्या फार्म हाऊससाठी अतिशय उत्तमच राहील. मित्रांनो, आजच्या या प्लॉटमध्ये साधारणपणे 50 ते 60 काजूची मोठाली झाडे आहेत, त्यामुळे एक छोटीशी काजू बाग देखील आपण ही नक्कीच म्हणू शकतोय. डांबरी रस्ता प्लॉटला लागून आहे, वाडी वस्ती अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. जवळचा बसस्टॉप म्हणाल तर 100 मीटरवर गावचा बसस्टॉप देखील आहे. गावाचं नाव आहे पोचरी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आता ज्या लोकांना पोचरी हे गाव कुठे आहे हे माहीत नाही आहे त्यांच्यासाठी संगमेश्वरपासून साधारणपणे अर्ध्या तासाच्या अंतरावरती पोचरी हे गाव आहे. मित्रांनो, रेल्वे स्थानक म्हणाल तर संगमेश्वर रेल्वे स्थानक साधारणपणे 30 मिनिटाच्या अंतरावरती आणि पोचरी हे गाव रत्नागिरी संगमेश्वरच्या सीमेवर असल्या कारणाने रत्नागिरी रेल्वे स्थानक आपल्या या जागेपासून मोजून 40 मिनिटाच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, जवळचं मार्केट म्हणाल तर जाकादेवी गावची बाजारपेठ, मोठी बाजारपेठ एक मोजून 6 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि पोचरी गावची बाजारपेठ पुन्हा एकदा 500 मीटरच्या अंतरावर, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळून जातील. मित्रांनो, फार्म हाऊससाठी अतिशय उत्तम असा प्लॉट आहे. ऑलमोस्ट स्टेबल स्वरूपाचा आजचा पोचरी गावामधला 96 गुंठ्याचा प्लॉट. 96 गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि आपण जर शेतकरी असाल, एखादी छोटीशी जागा शेतजमीन आपल्या फार्म हाऊससाठी तुम्हाला पाहिजे असेल कोकणामधली, तर ही जागा नक्कीच तुमच्यासाठी आहे.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही पोसरी गावमधली ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी? सुंदरशी प्रॉपर्टी आहे आणि मार्केटच्या अगदी जवळ आहे. म्हणजे पोसरी गावची बाजारपेठ जी आहे ती साधारणपणे एक 500 मीटरवरती आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळून जातील. त्याहून मोठी बाजारपेठ जाकादिवे आहे, एक मोजून 6 किलोमीटरच्या अंतरावरती. डांबरी रस्ता लागून आहे, जवळपास ऑलमोस्ट मातीचा प्लॉट आहे आणि या जागेमध्ये साधारणपणे 50 ते 60 काजूची झाडे आहेत. गावाच्या अगदी जवळ आहे, वाडी वस्तीच्या अगदी जवळ आहे. लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारीच उपलब्ध आहे. पाण्यासाठी मात्र तुम्हाला इथे विहीर किंवा बोरवेल याची सोय करावी लागेल. मित्रांनो, तुमच्या हक्काच्या फार्महाऊससाठी अतिशय उत्तम अशी याची ही जागा आहे. ऑलमोस्ट टेबल स्वरूपाचा प्लॉट आहे आणि डांबरी रस्ता प्लॉटला लागून आहे. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल तर याचं व्हॅल्युएशन समजून घेऊया. पण तत्पूर्वी ही आहे ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, शेत जमीन. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, कोकणामध्ये आपल्या हक्काच्या फार्महाऊससाठी एखादी शेत जमीन शोधत असाल तर ही जागा नक्कीच तुमच्यासाठी आहे. हे 96 गुंठा प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 27 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही दररोज येत असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. त्यावर जॉईन करून आपण कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही घर बसल्या घेऊ शकाल केवळ एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.